गोरक्षनाथ फाट्याजवळ अपघातामध्ये दोघेजण मयत झाल्याप्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या गोरक्षनाथ फाट्याजवळ कारखान्याजवळील उताराला पुलाजवळ या ठिकाणी फिर्यादी याची आई वडील हे बीड येथून वडवणीकडे ॲपे रिक्षा क्रमांक एम एच तेवीस ए आर पंधरा सदुसष्ट या रिक्षाने येत असताना गोरक्षनाथ फाट्याच्या जवळ कारखान्याजवळील उताराला पुलाजवळ यातील आरोपी रिक्षा चालक याने त्याच्या ताब्यातील ॲपे रिक्षा ही भरधाव वेगात हयगयीने व निष्काळजीपणे चालून समोर येणाऱ्या वाहनास कट मारल्याने फिर्यादी याचे आईवडील रिक्षातून खाली पडून त्याच्या डोक्यास गंभीर मार लागला. त्यांच्यावर उपचार चालू असताना त्यांचा घाटी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उपचारादरम्यान ते मरण पावले. म्हणून या मरणास ॲपे रिक्षा चालक कारणीभूत झाल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये वि- विमल आसाराम आडे, आसाराम सुब्राम आडे या दोघांचा मृत्यू झाला आहे. म्हणून या प्रकरणी विलास आसाराम आडे वय तीस वर्षे, व्यवसाय शेती ऊसतोड, राहणार बावी, तालुका वडवणी, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीनुसार ॲपे रिक्षा क्रमांक एम एच तेवीस ए आर पंधरा सदुसष्टचा चालक अनंत ज्ञानोबा थापडे राहणार ढेकनमोहा, तालुका जिल्हा बीड याच्या विरोधामध्ये पिंपळनेर पोलीस ठाण्यात कलम एकशे सहा तसेच एकशे पंचवीस अ, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ब नुसार गुन्हा दाखल केला. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गर्जे हे करत आहेत.